नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यभरासह पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रात महायुती आणि भाजपाचा झंझावत असताना पुण्यात मात्र एका तरुणाने आपल्या रणनीतीच्या जोरावर वडिलांच्या गळ्यात विजयाची माळ घातली आहे. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बापूसाहेब पठारे विजयी झाले, तर विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांचा 5000 मतांच्या फरकाने पराभव झाला. वडगाव शेरी मतदारसंघात शरद पवार गटाच्या बापू पठारे यांनी अजित पवार गटाच्या सुनील टिंगरे यांचा पराभव केला. मात्र आता वडगाव शेरीचे विद्यमान आमदार बापू पठारे वेगळ्या कारणाने चर्चेत आहेत. बापू पठारे यांनी आज अजित पवार यांची भेट घेतली आहे. मतदारसंघातील विविध कामासंदर्भात ही भेट असल्याची आणि त्या अनुषंगाने चर्चा केल्याची पठारे यांनी माहिती दिली आहे. तर भेटीत कोणताही राजकीय चर्चा केली नसल्याचा पठारे यांनी दावा केला आहे. पुण्यातून शरद पवारांचे एकमेव आमदार बापू पठारे आहेत. मात्र या भेटीत नेमकं काय खलबत्त झाले असल्याच्या उलटसुलट चर्चा आता रंगू लागल्या आहेत. विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यापासून पुण्यातील वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ चर्चेत होता. महायुतीकडून ही जागा भाजपाच्या जगदीश मुळीक यांना जाणार की विद्यमान आमदार सुनील टिंगरे हेच वडगाव शेरीचे आणि आगामी उमेदवार असणार यावरून जोरदार चर्चा रंगली होती. अखेरीस सुनील टिंगरे यांनी पुन्हा उमेदवारी मिळवली आणि निवडणुकीच्या रिंगणात उतरले. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अनुभवी उमेदवार असलेल्या बापूसाहेब पठारे यांना उमेदवारी दिली आणि तेव्हापासून वडगाव शेरीचा सामना अटीतटीचा होईल अशी शक्यता वर्तवली गेली आणि त्याच प्रत्यक्षात झालेही तसेच. मतमोजणीला प्रारंभ झाल्यानंतर सुनील टिंगरे यांनी आघाडी घेतली होती. मात्र शेवटच्या काही टप्प्यात बापू पठारे यांनी आघाडी मोडून काढत तब्बल 5000 मतांच्या फरकाने विजय मिळवला. संभाव्य मंत्र्यांच्या यादीत नाव असणाऱ्या सुनील शेळकेंचा ऐनवेळी पत्ता कट झाला. मंत्रिपद देताना नेमकं कोणतं निकष लावण्यात आलं आणि त्या निकषात शेळके बसत नव्हते का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला. याचा खुलासा थेट शेळकेंनी बोलून दाखवलाय. पुणे जिल्ह्यात दोनच मंत्रिपद दिले जाणार होती, याची कल्पना मंत्रिपद विस्ताराच्या 3 दिवस आधीच मला अजितदादांनी दिली होती असा दावा शेळकेंनी केला. मात्र मंत्रिपद मिळालं नाही त्यामुळे मी नाराज नाही असं शेळके म्हणाले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.